हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कोल्हापुरात साकारण्यात येत असलेल्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम पूर्ण झालंय. तो पुतळा आज कोल्हापुरातून कल्याणकडे रवाना करण्यात आलाय. हा पुतळा 8 जानेवारीला कल्याणमधील काळा तलावमध्ये उभारण्यात येईल.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा कोल्हापुरात साकार होतोय. आपण माझ्या मागे बघू शकता की हा 22 फुटी पुतळा आज कोल्हापुरातून मुंबईकडे रवाना होतोय. कोल्हापुरातले शे इथले संताजी चौगुले यांनी हा पुतळा गेल्या 3 महिन्यापासून बनवण्याचं काम चालू होतो. कल्याण डोंबिवली जी महापालिका आहे, या महापालिकेच्या परिसरामध्ये जो काळा तलाव आहे, या तलावाच्या प्रांगणात हा पुतळा बसवण्यात येणार आहे. 22 फुटी पुतळा आहे, त्याचं वजन जवळपास 3 ते 4 टन आहे. हा पुतळा आज मुंबईकडं रवाना होतो. त्यासाठी ही गाडी आहे, या गाडीतून हा पुतळा मुंबईकडे जाणार आहे. याची विशेष खासियत अशी आहे की संताजी चौगुले यांनी यापूर्वी अनेक पुतळे, अनेक नेत्यांचे पुतळे या ठिकाणी बनवले आहेत आणि हे पुतळे अगदी मोठमोठ्या ठिकाणी लागले आहेत. विशेष म्हणजे या पुतळ्याचं हा पुतळा रेखीव आणि आखीव आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं हा बनवला गेलेला आहे. ब्रॉन्झचा पुतळा आहे आणि हा पुतळा आज कोल्हापूरहून मुंबईकडे रवाना होतोय. कोल्हापूर सतीरामकर, महाराष्ट्र वन.